मी आज भाजी करणार आहे. ही हरभऱ्याची भाजी घ्यायची अशी वाळलेली हरभऱ्याची भाजी. त्यात आपण आपल्या आवडीप्रमाणे चटणी, चवीनुसार मीठ आणि तेल टाकणार आहे. हे असं मस्त मिक्स करून घ्यायचं, खूप छान लागतं. ह्यात असं लिंबू पिळायचं. ह्याच्यासारखीच आपण ही पण भाजी बनवणार आहे. ही पण मोरिंगा पावडर आहे, म्हणजे शेवग्याच्या पानांची भाजी. हिला पण असंच बनवायचं आपण. आपल्या आवडीप्रमाणे चटणी, मीठ, तेल टाकायचं आणि हाताने असे मिक्स करून घ्यायचे. दोन्ही पण छान भाज्या लागतात, करून बघा. झाली की नाही इन्स्टंट भाजी तयार. धन्यवाद.